सम्मान आगे आगे। बादा बादा। काल संसदे राहुल गांधींनी काल संसदेमध्ये अतिशय अशोभनीय आणि खरं म्हणजे हिंदू धर्माबद्दल जे वक्तव्य केलं की हिंदू हा हिंसक आहे हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे ते हिंदू एक संस्कृती एक हिंदू एक विचारधारा आहे आणि अशा या धर्माला त्यांनी हिंसक म्हणून जे त्यांनी त्यांची प्रवृत्ती दाखवून दिली खरं म्हणजे राहुल गांधीचा डीएनए काय आहे कुठला आहे कुठल्या गल्लीबोळातून आलेला आहे याचं खरं म्हणजे चिंतन मंतर करण्याची गरज आहे म्हणजे या धर्माला म्हणजे हिंदू धर्म हा सनातन आहे चिरकाल चालत आलेला धर्म आहे आणि धर्म हिंदू म्हणजे ऐष्णू आहे आणि या ऐष्णू धर्माला त्यांनी हिंसेचा जो रंग दिलेला आहे त्या त्यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करत आहोत अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे हे खरं म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये असणारी बहुसंख्य हिंदूज आहे आणि त्या हिंदूंना आता तरी लाज वाटली पाहिजे की आता ठीक आहे निवडणुकीमध्ये भाषण वगैरे पण अतिशय पवित्र असं दे संसद भवन आहे त्या संसद भवनामध्ये हिंदू धर्म हा हिंसक आहे असं डायरेक्ट सर्व सर्व काही सर्व हिंदू समाजाला त्यांनी जे बदनाम केलं त्यांच्या बदनाम करप वक्तव्याचा वक्त मी या ठिकाणी निषेध करतो काँग्रेस जनांनी सुद्धा याचा बोध घ्यावा आणि त्यांनी सुद्धा निषेध केला पाहिजे खरं वाटतं आपण राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त आहे समोर येऊ काल संसदेमध्ये लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदू धर्माला हिंसाचाराशी जोडून एक अत्यंत निंदाजनक अशी टिप्पणी केली सर्वप्रथम हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या निंदाजनक निंदा टिप्पणीची भारतीय जनता पक्ष आणि युवा मोर्चाच्या तर्फे आम्ही राहुल गांधीचा या ठिकाणी -गा निषेध व्यक्त करतो हिंदू धर्माच्या बाबतीत अत्यंत विपरीत आणि अत्यंत अपमानकारक का असं चिंतन राहुल गांधींनी मांडण्याचा प्रयत्न केला याच्या आधी देखील राहुल गांधींनी हिंदू धर्माबद्दल अपमानजनक अनेक वक्तव्य केलेली आहेत मला असं वाटतं की काँग्रेसला आणि काँग्रेसच्या नेत्यांना राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी एकमेव अजेंडा त्यांचा असा दिसतो की हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलायचं हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलायचं आणि आपल्या मतपेटीवर नजर ठेवून राजकीय अजेंडा ठेवून हिंदू धर्माचा अपमान करायचा असं एकमेव काम जे आहे ते काँग्रेसचे नेते करत असतात आणि अशी याची अनुभूती वारंवार येत असते खरं बघितलं तर हिंदू धर्माने जगामध्ये परागंधा झालेल्या धर्मांना देखील या ठिकाणी आश्रय दिलेला आहे यहुदी धर्म असेल पारसी धर्म असेल असे अनेक लोक आपल्या भूमीवरनं परागंधा होऊन या भूमीमध्ये आले आणि या ठिकाणी हिंदू धर्माला त्यांना आश्रय देण्याचा आश्रय दिलेला आहे आणि आश्रय देण्याचा प्रयत्न करून त्यांना देखील आपल्यामध्ये सामावून घेतलेला आहे त्याचबरोबर आर एस एस बद्दल जे राहुल गांधी बोलले ते अतिशय निंदाजनक आहे आर एस एस ही हिंदू धर्माच्या उत्थानासाठी भारताच्या उत्थानासाठी काम करणारे एक सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना आहे मला असं वाटतं की आर एस एसच्या हजारो लाखो प्रचारकांनी आणि स्वयंसेवकांनी स्वें हा देश घडवण्यासाठी हा समाज बदलण्यासाठी आपलं आयुष्य वेचून दिलेलं आहे म्हणून सर्वप्रथम राहुल गांधींनी आर एस एसच्या विरोधात बोलण्याच्या आधी आधी आर एस एसला समजून घ्यावं मला खात्री आहे की ते जर आर एस एसच्या शाखेमध्ये गेले तर ते देखील दुसऱ्या दिवसापासून शाखेमध्ये जायला लागतील अत्यंत समाजाच्या हिताचं काम करणाऱ्या संघटनेबद्दल जे ज्या पद्धतीने टिप्पणी करतात त्याचा निषेध करावा तितका अत्यंत थोडा आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा हिंदू विरोधी भूमिका घेतल्याबद्दल आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो आणि म्हणून हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं काय सांगणार कशा पद्धतीने या ठिकाणी आपण राहुल गांधी यांचा निषेध नोंदवला आहे काल संसदेमध्ये झालेल्या भाषणामध्ये राहुल गांधी यांनी हिंदू समाजाबद्दल हिंदू धर्माबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही काँग्रेस भवनाबाहेरच जोडे मारो आंदोलन करून त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आणि आमच्या सर्व हिंदू समाजाची अशी मागणी आहे की त्यांनी जाहीर माफी ही संसदेतच मागावी अशी आमची इच्छा आहे त्यामुळे आम्ही हे जेवढे मार आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे राहुल गांधी यांनी संसदेत बोलताना थोडं भान ठेवून बोललं पाहिजे अशी आमची मागणी आहे